Hello friends, good morning, welcome back to my YouTube channel. आज आहे rakshabandhan. तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मम्मीच्या इकडे आले आहे मी आणि हे पहा, मॉर्निंगला तिकडे असल्यानंतर 7लासुद्धा जाग येत नाही आणि इकडं 5:30 वाजले नाही तर मला लगेच जाग येते. आणि आज तर सुट्टी घेतली आहे मी rakshabandhanची, मम्मीच्या इकडं आले म्हणून सगळे भेटतील. आणि सुट्टी असल्यावरती मला तर माझा टाईमच नसतो. मी 9 वाजता काय 10 वाजता काय, मला तोपर्यंत सुद्धा जाग येत नाही. आणि इकडे आल्यानंतर एवढे पटकन जाग येते की बास रे बास. हे पहा घराच्या पाठीमागचा व्ह्यू किती छान आहे, किती. इकडं आमचा ओढा आहे बरं का. हां, आता तर किती जंगल वाढले, मी तर जाऊच शकत नाही. आम्ही पहिल्यांदा ह्या ओढ्यातून, हा जो ओढा आहे ना इकडनं आम्ही इकडे असं, तिकडे आमची अंगणवाडी होती लहानपणी, आम्ही जायचो इकडनं. हे बघा रस्ता पण आहे, पण तो रस्ता दिसत नाही झाडांच्या याच्यामध्ये. आणि हे लास्ट टाईम सांगितलं होतं की आम्ही शेड बनवतो, तर ते शेडचं काम झालं आहे, कांदे ठेवण्यासाठी बनवलं आहे. हे बघा इकडे केवढं छान व्ह्यू आहे. तर आता मी जाते खाली, मस्त उरकते, आंघोळ करते आणि त्यानंतर भावड्याला ओवाळून घेते, कारण की भावड्याला हॉटेलवर जायचं आहे. मम्मीची देवपूजा चालली आणि हे बघा काय रे तेरा, तुला कळत नाही का आई देवपूजा करती? मम्मी बघा काय शेंबडे. कीर्ती उठ, मॉर्निंग व्ह्यू बघ बाकीचा. उठ ना, पिवड्याला बोलू का? ए, उठव कीर्तीला. ती तुझ्याकडे प्रेमाने येते. खरी झाली.
मावच काढी का काय?
हा मग.
माव उतरले तरी का?
चांगलं आहे लय बाई. हे बघा बाईला चमक निघालीत. काय होत होतं बाई?
चमकच निघाली बाई ग.
हे आले डॉक्टरांकडे आमच्या. आणि आमचं चिकू बाळा, सईला तू काय गिफ्ट देणार आहे?
ही गाडी.
पिऊ, तू सईला काय गिफ्ट देणार आहे?
मी
हा.
अगं गं, ये बघ.
तिला
ये बघ, वाचता येत नाही असं.
हा. काय देणार आहे?
अहो, मला ना सकाळी तुला सांगू
एरोप्लेन.
एरोप्लेन देणार आहे.
का, उठले का?
कधी माझी चिकी आणि ही मी.
एक फॉर्म देतात बँकेवाले आणि ते भरायचा द्यायचा.
बाळा, तू छोट्या पॅन्टवर आला परत एकदा.
मग काय होतं?
परत एकदा सगळ्या लोकांनी तुला छोट्या पॅन्टवर पाहतील लोक.
बघू दे.
चांगली दिसती म्हणून तर. सांग बाई, आता तू माझ्याबद्दल काय म्हणत होती तू आता?
अगं म्हणलं मला तुला आवडते बाई, पहिल्यापासून आवडते.
हा. मी खूप आवडते बाईला.
ती
वाह क्या एक्टिंग कर रहा है.
बघ.
मला मधू आवडते.
हा का? हा.
हम्म.
मी किती भारी व्हिडिओ काढते बाईचा.
हा.
हा ना. बाईचा आणि माझा डान्स टाकते मी आता ह्या ब्लॉगमध्ये. आणि कीर्ती आणि मी आम्ही चाललोय आता खाली. मस्त बावड्याला राखी बांधतो.
हा.
मी 5:30ला उठले, 5:30ला, 5:30.
म्हणलं झोपली का गेली का माहिती, तो म्हणतो हा जाईल.
हा, कुठे गेली कीर्ती? तर झाला व्हिडिओ चालू नव्हता. हे बघा किती घासलेलं आहे ताट. बघा, हे बघा.
आता सैनी पिऊन आंघोळ.
सई जाकी घड्याळ घेऊन ये सई.
हात मोकळा आहे मा, चांगलं नसत नाही.
अहो, असं त्याला लावायचा असतो आज.
कडकच नाही लागत.
कुंकू ते गेला बघ डबीतलं.
डबीतलंच आहे ते.
डबीतलं नाही.
जरा 5 मिनिटं थांब, सगळं होऊ दे, मग सगळं ते. मी बघते आणि
एवढं.
जर दिसू दे राखी बांधलेली. व्हिडिओ काढायला शिक जरा कधीतरी.
मार खाशील ना.
टॅलेंट नाही का तुमचा?
दोन टाकीन उलट्या.
फोटो काढ चालले.
केलं.
सकाळी सकाळी कळत नाही, गप्प बसावं आपलं जरा.
काय केलं?
पिवळं तू व्हिडिओ मध्ये ब्लॉग मध्ये येईन बरं.
काय?
ए, अयो, अयो.
काय झालं?
त्याला बाहेर स्केटिंग सकाळी सकाळी म्हणलं हो दे यांचं, मग देते, पण
तो लाडका पिवड्या.
स्केटिंग कुठं काय सांग?
जाऊन प्रकार आहे का त्याला?
स्केटिंग पाहिजे तुला? बघ कोण म्हणून सणासुदीचं पळ.
हा.
अरे, फोटो राहिला आमचा काढायचा.
आई एकदा घेऊन राहतो.
फोटो काढायचा.
A few moments later.
बाळा, कीर्ती राखी बांधतीये पप्पाला. पिऊ, कीर्ती पप्पाला राखी बांधतीये.
माझ्या लागे.
मम्मी तर बाबा टाकायला आहे ना मला.
तुमचा राज आहे. काय आहे? काय म्हणला?
राज.
यो पण माझ्याच राजे.
बसायचं ठिकाण. तुझं राज्य आहे बाळा हे, तुझं राज्य आहे का
जा तिकडं.
बाळा?
मला घेऊन का?
कीर्ती खडूसवानी करते ना तुला, कीर्ती खडूसवानी करते ना.
जा ना तिकडं. जा.
परत
ए जा म्हणतोय.
बंद बंद करायचं का मी का?
जा.
3000 काढून.
माझं राज्य तुझं.
त्यांच्या लाडक्या बहिणीचं त्या मुख्यमंत्र्याकडे जायचं.
नाही नाही नाही. ए मी येडे पहिली बसून असं.
लाडक्या बहिणीचे पैसे मी म्हणते वहिनी फॉर्म भरा, फॉर्म भरा.
फोन नाही तो आम्हाला.
सांगा हो कान्या बरोबर.
हॅलो, तर आता भावड्याला राखी बांधून झाली आहे आणि आम्ही आलो आहे आता सिद्धूला राखी बांधायला आमच्या. बसून काय उपयोग आहे.
हा घ्या.
हा हे बघा कीर्ती, कीर्तीने नवीन ड्रेस घेतलेला आहे. हा
नवीन नाही, जुनाच आहे. काय एकदाच घातला.
कीर्तीला दिवा लागतोय का नाही काय माहिती. कीर्ती तू किती दिवे लावले तू? कीर्तीला काय दिवाच लागत, कीर्तीला काही दिवाच लागत नाही.
आता रात्री येणार आहे ब्लॉग. रात्री येणार आहे हा ब्लॉग.
कीर्ती तू दिवे लावले का नाही काही? लावले. कीर्तीने दिवा लावलाय शेवटी.
बस.
हाय गाईज म्हण. Hi guys.
एवढेच केस उडवले तरी काय उपयोग नाहीये आता, है ना ग मिताली?
शादी करके फंस गए यार, अच्छा था सा कवारा.
कीर्ती बघ काय म्हणते. अरे कीर्ती ओवाळतीये.
थांब मी घेते.
हाय ग कीर्ती बघा. मिताली तुला कसं जायचं माहेरा?
जायचं आता.
जायचंय?
तुमच्यासाठी थांबले मी.
हा का, माझ्यासाठी थांबली चक्क?
हो हो, म्हणलं तुम्ही येसाल.
हा
घ्या शूटिंग करून.
पिक्चर पिक्चर आहे तुम्हाला. कुठे आणायचं करता करता ते कुकू बसून आणले थोडे काय.
अरे ओलं कुक.
कोयरी ओतायचं, कोयरी आणायचं कंटाळलं होतं आम्हाला, पण ती कोयरी खूप मोठी आहे आणि तुमच्याकडे ताटच नाहीये. तुम्ही टोपे लोक, तुमच्याकडे ताटांची कमतरता आहे.
म्हणलं
सो आम्ही कसं तरी जुगाड लावला आहे ना कीर्ती?
ते ग 5-7 8 यांना.
हे बघा मिताली काय करते. काय करते मिताली तू?
चहा बनवते ना तुम्हाला. तुम्ही आलात ना.
आमच्यासाठी चहा?
हो.
ॲक्च्युली आम्ही ऑलरेडी चहा पिऊन आलेलो आहे.
नाही, आम्ही ब्लॅक टी बनवतो फक्त.
Okay, very nice.
कंपनीकडे फक्त ब्लॅक टी मिळतो.
आम्हाला ब्लॅक टीच आवडतो.
म्हणून ब्लॅक टीच बनवलाय.
पण मी घरी केला तर कोरा चहाच बनवते.
प्रयत्न चालू. तिकडे गेले पारते तांदूळ उडून.
सिद्धू लय भारी चहा बनवतो, माहिती का तुम्हाला?
हो, माहिती आहे.
हे काळा घ्या.
हा, बोल बोले मिताली.
Enjoy farsan.
ए, आ?
Enjoy every festival with enjoy farsan.
ठीक आहे, order
हा, ऑर्डर असेल तर सांगा.
हा.
नंबर.
आता आम्ही सिद्धूच्या बायकोने केलेला चहा एन्जॉय करतो. तुम्ही पण सिद्धूचे प्रोडक्ट घ्या आणि एन्जॉय करा.
कसलं प्रोडक्ट?
तेच ते एन्जॉयचे प्रोडक्ट फरसान ते.
मी कसला भारी डायलॉग बनवला आता.
हा.
मी लय काळी दिसते का?
एन्जॉय फेस्टिवल सोबत एन्जॉय करा ना.
Enjoy every festival with enjoy.
हा ना, जरा ॲडव्हर्टाइजमेंट कर मिताली सोबत. आता आम्ही चहा घेतो. चला, आता आम्ही निघतो इथून. मिताली बाय बाय. सिद्धू चल. कीर्ती, हे बघा.
आता चढतो ते मी अखेर.
कुठे?
फेमसच फेमस.
त्यांनी चप्पल नाही आणली वाटतं. कीर्ती बघ किती छान येतोय व्हिडिओ इथं.
बाई, मी तर काळीच दिसते, कसं काय काळी?
बघा, आमच्या आता पिऊला ओवाळलं जाणार आहे इकडं. आमच्या चिकू आता गिफ्ट देणार आहे सई दीदीला आणि टीव्ही बंद करून देत नाही. ए पागल, हे बघ सई, सई कशी नटून छान छान.
ए पिऊ, राखी बांधून
दादूसला राखी बांधणार आता सई. आमच्या दादाला राखी बांधणार आहे ना.
बांधा बाळा, घे. तुझी कुठे आवने? हा, राहू दे बस.
हिली माझी चिकुडी.
तांदूळ
लय क्यूट क्यूट आहे माझी बबडी.
बोल.
I good boy ना तू? गुड बॉय ना? गुड बॉय सारखं करायचं.
दोन बऱ्या फिरव ना.
जाऊ जाऊ द्या.
म्हणजे अंगठीला काय लायती ना कपाळ
दोन बाऱ्या फिरव.
ओय, फोटो काढा.
हा.
दोन बऱ्या.
पिऊची राखी काय रे पिऊ ते? अय्यो, दोन दोन राखी, बापरे.
घे.
येड्यावानी नको करू.
बाबाला बांधू.
काय दिलं ग सई?
ही लाकी बांधायची बच्चाला. ओके बच्चा.
हीच ती.
हो का? पिऊ, लई छान छान राखी आहेत रे.
बांधलीच नाही.
खूपच मस्त राख्या आहेत रे तुझ्याकडे.
मग अशी.
ही लोखंडाची आहे.
ही लोखंडाची आहे का? हे बघा, ही लोखंडाची आहे. हा, आणि ही चिकुली गो बबली.
कोणाला दिली? तर कालच येऊन गेला. ए, तू तो तोंड नाही दाखवीत. अगं, तोंड दाखव ना.
अगो बाई.
अर्धाच फोटो.
थोडी लांब जा.
ते बांधायची तुला. चालते.
तू दाखव.
चालते. असं rakshabandhan काय ना माणसं भावानी बहिणीला बांधावी असं काही नसते.
माय बबली माय रक्षा करणार आहे. लय छान माझे बाळ आहे ते. आहे ना बच्चा?
भाऊबीज वेगळी, rakshabandhan.
आहे ना बाबू? आज तुझी रक्षा करणार ना तू?
तुला बांधली तरी काय नाही.
पहिली बहिणी बहिणीला बांधित.
तुला बांधली तरी काय नाही.
आहे ना बाई?
रक्षा करावी लागते.
मला पण बांधलेलं.
हे बघा आमच्या पिऊच्या राख्या किती छान छान आहे. अगं बाई, आमच्या पिऊच्या राख्या बघायच्या तुम्हाला? ए पिऊ, राख्या दाखव.
कोण म्हणले गिफ्ट काय काय रो?
गिफ्ट सही आम्ही आणणार आहे गिफ्ट. ही किती छान राख्या आहे पहा आमच्या राख्या दाखव दाखव. हे बघा, आमच्या माऊला राखी बांधली. ए, तुला राखी बांधली ना सईनी? दाखव तुझी राखी दाखव. तिने तिला राखी बांधली पिऊ.
पेढा नको ना.
काहीच करून बघा.
का वाटत जातो तिच्या.
बोका आहे बोका.
त्या दिवशी.
तर आता आम्ही चाललोय गावात लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरायला. कीर्तीन मी.
पैसा ही पैसा होगा.
आहे ना कीर्ती?
मांडी बसते ना. सरा ये.
सई, तू कुठे बसणार आहे आता?
सरा ये.
तुमच्या
सरा नाही इकडे.
चप्पल.
त्याला यायचंय का?
पुढे घे, पुढे दे, पुढे बस,
सई, आपण कुठे चाललोय? लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. आणि चिकू पण.
पुढे बस त्याला.
ए, पुढे जा.
नाही नाही, गावात चालले का?
बाबा एसी पण लावत नाही. बाळा, तू सांग बाबाला एक.
लावलाय आता ते रे,
प्रियांशू, तू सांग बाबाला समजून.
लावलाय बघ आता.
ही आता आलंय हॉटेलवरती.
Stop, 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 T.
आपले बाबा कुठे गेले? अण्णा बाबा. आता आम्ही गावातून घरी आलोय आणि मी चालले ते अळूची पान तोडायला. आता मी लगेचच निघणार आहे कारण मला जायचंय. तर आता मी इकडं आले, अळूची पानं तोडते. इथं अळू आहे आमची, अळूची पानं घेते.
हे बघा, ही आमची आळू आणि आता मी एवढी पानं सगळे आळूची काढलेली आहे. हे मोठे पानं आहेत, हे वापरतात का नाही माहीत नाही, पण खूप मोठी झाली तर मी काढून घेतली आहे. आणि ही छोटीवाली पानं, तर ही सगळी पानं आता मी घेते. तर एवढी पानं मी काढली आळूची, छान ही आपली. आणि आम्ही आता जातो.
इकडून.
ते वापरतात नाही वापरत. बघ केवढं मोठे आळूचं पान आहे आमचं. हे पानं पाहते मी, विचारून वापरतात का नाही. सई, कैची कुठे?
कैची आते.
2 hours later.
ही मस्त पाऊस आलाय छान.
पाऊस आलाय त्यामुळं मग मी आता जायचं कॅन्सल केलं, तर थोडं लेटच जाईल. ट्राफिक पण झालं होतं खूप.
पोर आतमध्ये असेल ना? एवढी देवराज लय लाजतोय का आता? ए देवराज, तू बारीकच आहे अरे आंबायसाठी. ते
नाही मुस्कान.
हे बघा, आमचे मोठे सिस्टर आले आता. हे बघा.
हाय.
हे सिस्टरचा बच्चा आलाय.
माझं बेसलेट तोडलं.
हे बघा प्रियांशू, प्रियांशू कसा देवराजला त्रास देतोय.
माझं ब्रेसलेट तोडलं.
तोडलं. चिकू, ते राखा कुठे काढले? सई, बघ, एक दिवस पण नाही ठेवलं राखी.
बघ, ब्लॉक येतो मला पण.
तुला नाही यायची.
सई आणि पिऊचा किती छान व्हिडिओ.
काय ग? काय ग?
हे बघ.
काजू कतली दे बाळा त्याला खायला.
माझीच आहे, मीच आणायला सांगितली पप्पा.
देवराज बघ आता, मावशीची रक्षा करणं तुझं कर्तव्य आहे.
सईला दे ना.
मी आधी आणायला सांगितली, नंतर पप्पाने बोलले परत आणायला सांगितली.
देवराज, राखीचा अर्थ काय असतो माहितीये तुला?
हा.
रक्षा करणं. आता बघ.
तुला आणू का सई?
हा, आता रक्षा करायची. माझं गिफ्ट.
हे अजून आहे घरात तुला डब्यात काढून.
आण ना थोडी एक.
नाही, माझं गिफ्ट पाहिजे मला.
नंतर
नाही, मला दरवेळेस सेलिब्रेशन बॉक्स देतो.
नंतर.
चिकूच.
मला काय ना, मला पाहिजे.
हे बघा, हे बघा, डॉन मॅगी खातोय डॉन.
पप्पांना माझ्या पसंतीचं.
ते बघ, डॉनचा आवाज तर.
सगळं सेम आहे.
डॉन आवाजाने घाबरते ना लोक.
2 hours later.
रक्षाबंधनच्या ब्लॉगला व्हिडिओला एंड करते. मोठ्याला बाय करू. मोठे बाय. बस इथं बस खाली. Good girl. काय पाहिजे तुला? काय पाहिजे? झोपती का तू आता? रात्री झोपली नाही तू? झोपली नाही का तू रात्री? रात्री झोपली नाही तू? झोपा. मी जाऊ का आता? मी जाते. हं? तू उठू नको हा, झोप अशी झोप. का उठली तू? मी चालले ना आता.